जय श्रीकृष्णा. श्रीकृष्णांच्या वयाबरोबर त्यांच्या खोड्याही वाढत होत्या. एके दिवशी सूर्याकडे बोट दाखवून ते यशोदांना म्हणाले, आई, तो लालसर गोल चेंडू किती छान आहे, तो मला खेळायला आणून द्या. त्या म्हणाल्या, अहो, तो मी तुम्हाला कसा आणून देणार? त्यावर ते रुसून जमिनीवर लोळू लागले. तेव्हा त्यांची समजूत काढण्यासाठी त्यांनी त्यांना कडेवर घेतले आणि म्हणाल्या, रुसू नका, तुम्ही दुसरे काहीतरी खेळायला मागा. मग ते म्हणाले, मला रांजणात पडणारे चंद्राचे प्रतिबिंब काढून द्या. त्या हसल्या व म्हणाल्या, ते मी कसे काढून देऊ? ते म्हणाले, डेऱ्यात घुसळण्याचा आवाज येतो तो तरी काढून द्या. पण तो देण्यासही त्यांनी असमर्थता दाखवली. तेव्हा मात्र ते चिडले आणि म्हणाले, हे काय आई, मी मागू तरी काय? आता मी वाऱ्याची झुळूक दाखवा म्हटलं किंवा मोत्यांची चमक काढून द्या म्हटलं तरी तुम्ही नाहीच म्हणणार. मग त्यांनी भोकाडच पसरले. श्रीकृष्णांचे जगावेगळे हट्ट, जगावेगळ्या मागण्या यशोदा बिचाऱ्या कुठून पुरवणार? त्या कंटाळल्या. त्यांना भीती घालण्यासाठी म्हणाल्या, हल्ली तुम्ही खूपच त्रास देऊ लागला आहात, म्हणून मी तुम्हाला त्या बागलबुवालाच देऊन टाकते. त्यांनी विचारले, बागलबुवा तो कसा असतो? त्या म्हणाल्या, तो फार भयंकर असतो, लोक त्याला घाबरतात, भिवून पळतात. ते म्हणाले, मग तुम्ही मला त्याच्याकडेच घेऊन चला, मला त्याला पाहायचे आहे. आता तेव्हा यशोदांना मोठा प्रश्न पडला, काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते ऐकेनात. मला बागलबुवा दाखवा म्हणजे दाखवा असा हट्ट धरून ते रडू लागले. त्यावेळी त्यांना धाक वाटावा म्हणून यशोदांनी त्यांना अंधाऱ्या तळघरात नेले. त्या अंधाराला पाहून ते घाबरतील असे त्यांना वाटत होते, पण कसले काय, तळघरात प्रवेश करताच तिथे लख्ख प्रकाश पडला आणि तेथील खांब, उथाळे, भिंती व सर्व वस्तूंमध्ये एकमेव कृष्णरूपच भरून आहे असे त्यांना दिसून आले. ते पाहून त्या स्वतःला विसरल्या. त्या तळघरातून बाहेर आल्या तेव्हा श्रीकृष्णांच्या मायेमुळे तिथल्या दिव्य अनुभूतीचे त्यांना विस्मरण झाले. तिथे बागलबुवा दिसला नाही म्हणून तेही त्यांच्या मागोमाग रडत आले.
त्यांची समजूत काढण्यासाठी यशोदांनी त्यांना एक खेळणे दिले. तेवढ्यात बलरामांनी त्यांना खेळायला बोलावले आणि त्यांच्या हाताला धरून राजमार्गाकडे धावत निघाले. अशा प्रकारे त्या वेळेपुरती का होईना यशोदांची सुटका झाली होती. त्या लगबगीने कामाला लागल्या. आता अनंत ब्रह्मांडाचे ते स्वामी गोपाळांबरोबर खेळण्यात दंग झाले होते. चेंडू, चकारी, लपंडाव खेळल्यावर श्रीकृष्ण गुपचूप एका गोपीच्या घरात शिरले. तेथील दूध, दही, लोणी, साय स्वतःही खाल्ली आणि सवंगड्यांनाही यथेच्छ खाऊ घातली. त्यानंतर 2-3 घरांमध्ये त्यांनी अशाच चोऱ्या केल्या, पण ते चौर्यकर्म कोणालाही कळले नाही. एका गोपीच्या घरात शिरताना ते सवंगड्यांना म्हणाले, येथे तुमच्या पावलांचा जराही आवाज होऊ देऊ नका. गोपी जागी झाली तर आपला बेत फसेल. ते म्हणाले, पण चालताना तुमच्या पायांमधले चाळ वाजतात त्याचे काय? तेव्हा त्यांनी आपल्या कानात बोटे घातली तर काय आश्चर्य, त्रिभुवनातील सर्व प्राणीच बहिरे झाले. त्यांनी तिच्याकडील दही आणि लोणी फस्त केले आणि मागील दाराने पसार झाले. ही लीला बरेच दिवस अव्याहत चालली होती आणि प्रयत्न करूनही गोपगोपींना या चोऱ्या कोण करत आहे हे कळलेच नाही. एके दिवशी दुपारी श्रीकृष्ण एका गोपीच्या घरात शिरून तेथील लोणी खाऊ लागले. ती पाणी आणण्यासाठी यमुनेवर गेली होती. ती घरी आली तेव्हाही श्रीकृष्ण तिथेच होते. तेव्हा ती म्हणाली, अच्छा, ते लोणी चोर तुम्हीच आहात तर. ते म्हणाले, मला चोर म्हणतेस, तू चोरटी. ती म्हणाली, अरे वा, माझ्याच घरात माझेच लोणी खाऊन वर मलाच चोरटी म्हणता. चोर तो चोर आणि शिरजोर. ते म्हणाले, तुझे घर, हे शरीर तरी तुझे आहे काय? ती म्हणाली, ठीक आहे, मग हे घर कोणाचे आहे ते तरी सांगा. ते म्हणाले, हे घर माझे आहे, सर्व चराचर सृष्टीच माझी आहे. या त्यांच्या बोलण्याचे तिला मोठे कौतुक वाटले. ती म्हणाली, असं होय, मग तुपाच्या घटात हात का घातलात ते सांगा. ते म्हणाले, त्याला आलेल्या मुंग्या काढून टाकत होतो. मग ती म्हणाली, पलंगावर झोपलेल्या बाळाला चिमटे घेण्याचे कारण काय?
ते म्हणाले, काहीतरीच काय बोलतेस? मी त्यांना हळूच उठवून उद्या वासरांना कुठे चारावयास न्यायचे हे विचारत होतो. त्यानंतर तिच्याकडून दुसरा प्रश्न येण्याआधीच ते पसार झाले. तेव्हा मला ठकवू पाहता काय? थांबा, या तुमच्या खोड्या मी यशोदांना जाऊन सांगते. हे वाक्य त्यांच्या कानावर ओझरते पडले. पुढे श्रीकृष्णांच्या खोड्या खूपच वाढल्या. तेव्हा काही गवळणी यशोदांपाशी जाऊन यांचे गाऱ्हाणे गाऊ लागल्या. इथे तक्रारीचे निमित्त असले तरी खरा हेतू होता श्रीकृष्णांना पाहण्याचा. कारण ते सावळे श्रीहरी त्या सर्वांचे अत्यंत लाडके होते. एक गोपी म्हणाली, यशोदा, या तुमच्या लेकांनी सवंगड्यांच्या पाठीवर उभे राहून माझ्या शिंक्याला हात घालण्याचा प्रयत्न केला, पण हात पोचत नाही म्हणून रवीने माठाला भोक पाडून दूध फस्त केले आणि मला जाग येताच पळ काढला. दुसरी सांगू लागली, मी तुमच्या सुपुत्रांना माझ्या घरी दूध चोरून पिताना रंगेहात पकडले, तर त्यांनी तोंडातल्या दुधाची चूळ माझ्या मुखावर टाकून पलायन केले. एक गजगामिनी गोपी सांगू लागली, यशोदा, परवा मी घरात दही घुसळत असताना हे तुमचे निरागस वाटणारे लबाड चिरंजीव माझ्या घरी आले. यांनी माझे लक्ष नाही असे पाहून गोठ्यात बांधलेल्या वासरांना हळूच सोडून दिले आणि अहो तुमची वासरे मोकाट सुटली बघा अशी बोंब ठोकली. मी बिचारी त्यांच्या मागे धावले आणि वासरांना घेऊन संध्याकाळी घरी आले तर काय, ओटीवर मडक्यांचा चुराडा पडला होता, मंथनाचा डेराही फुटला होता. घरात दूध, दही, लोणी नावालाही शिल्लक नव्हते. या तुमच्या पोरट्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी असा उच्छाद मांडला आहे. ते ऐकून यशोदा मनोमन हसल्या. त्यावेळी ते बालरूपातील परमात्मा त्यांच्या मागे लपून त्या सर्व तक्रारी ऐकत होते. आणखी एक गवळण सांगू लागली, या तुमच्या लेकांची हुशारी तर पहा. त्या दिवशी एक गवळण शेजारी गेली. तिची सून घरात एकटीच होती. यांनी तिच्या घरातले लोणी चोरून खाल्ले. त्यातलेच थोडे लोणी तिच्या सुनेच्या तोंडाला फासले आणि पळ काढला. ती बिचारी तोंड पुसू लागली आणि तेवढ्यात तिची सासू आली आणि म्हणाली, अगं चोरटे, तूच लोणी खातेस आणि आम्ही त्या कृष्णावर आळ घेतो. खोटारडी कुठली, तुझ्या आईबापांनी तुला हेच शिकवलं वाटतं. मग काय विचारता, त्या दोघींमध्ये कडाक्याचे भांडण झाले. ते भांडण ऐकताना तुमचे कान्हा त्यांच्या सवंगड्यांना अत्यानंदाने टाळ्या देत होते.
आणखी एक गोष्ट सांगते. यांनी त्या दिवशी एकीच्या घरातील गोरस पिऊन तिची रिकामी दुधाणी शिंक्यासकट दुसरीच्या घरी नेऊन बांधली. दुधाणीच्या मालकिणीने तिच्यावर चोरीचा आळ घातला आणि त्यावरून त्या दोघींमध्ये मोठाच वाद झाला. एका गोपीने यांना तुम्ही माझ्या घरात आलात तर याद राखा, मी तुम्हाला खांबाला बांधून ठेवीन असा दम दिला होता. म्हणून यांनी तिच्या वस्त्रात विंचू लपवून ठेवला. तो चावल्यामुळे तिला असह्य वेदना होऊ लागल्या. ती जेव्हा शरण आली तेव्हा कुठे यांनी कृपादृष्टीने पाहून तिला वेदनामुक्त केली. एक गोपी म्हणाली, त्या दिवशी श्रीकृष्णांनी एका पतीपत्नींच्या मध्ये साप सोडला, त्यामुळे ती दोघे घाबरून घराबाहेर पळाली. एका गोपीने यांना थेंबभरही दूध द्यायचे नाही असे ठरवले होते. ती आपले दही, दूध, लोणी कडी कुलपाट बंद करून ठेवत असे. एके दिवशी तिने मथुरेला विकण्यासाठी म्हणून दुधाची कावडी बांधून ठेवली होती. तर या तुमच्या लेकांनी रातोरात तिच्या घरी जाऊन ते दूध पिऊन टाकले आणि त्या रिकाम्या भांड्यामध्ये साप, विंचू, सरडे, पाली व बेडूक भरून ठेवले. मथुरेच्या बाजारात तिने ती भांडी उघडली तेव्हा त्यातील सर्प, विंचू इतस्ततः धावू लागले. त्यामुळे वैतागलेल्या लोकांनी तिला तिथून पिटाळून लावली. तिथे मथुरेत जाणेच बंद झाले. त्यामुळे धंदा बसला. तिला द्रव्य मिळेना. स्वार्थापोटी तिचा प्रपंच बुडाला आणि श्रीहरीही दुरावले. तिच्या घरचे थोडेसे जरी दूध यांच्या मुखी लागले असते तरी तिची भरभराट झाली असती. गवळणी यशोदांकडे श्रीकृष्णांच्या लीलांची गाऱ्हाणी सांगत असत, ते कौतुक म्हणूनच. त्या श्रीकृष्णांच्या थट्टा व त्यांचा त्रास सहन करायच्या तेही त्यांच्यावरच्या प्रेमापोटीच आणि ते आपल्या घरी यावे म्हणूनच.